नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. श्रीगोंदा शहरात मनसेला प्रचंड प्रतिसाद, ज्येष्ठांचा आशीर्वाद तर युवांचा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या नेतृत्वावर ठाम विश्वास. असंख्य युवा मतदार मनसेत सामील. श्रीगोंदा नगर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रचार रणधुमाळीमध्ये मनसे उमेदवार संजय शेळके यांनी श्रीगोंदा शहर परिसराचा गाठीभेटी संवाद दौरा केला असून असंख्य युवा मतदार मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत म्हणजे सामील होत असल्याचे दिसून आले. आमची लढाई विस्थापितांच्या न्याय हक्कासाठी असून गर्दी नव्हे पण दर्दी मतदार इतिहास घडवतील आणि आमचा विजयाचा मार्ग सुकर करतील. यावर बोलताना उमेदवार संजय शेळके यांनी रोखठोक भूमिका मांडली.
जय महाराष्ट्र. आज श्रीगोंदा शहरातील प्रचार आणि रॅली या स्वरूपात आजचा आमचा श्रीगोंदा शहरातील दौरा पूर्ण झाला. आज खरं तर बाजार दिवस, ग्रामीण भागातील भरपूर असा शेतकरी असतील, सर्व समाजातील घटक असतील, हे ह्या ठिकाणी श्रीगोंद्यामध्ये आज गर्दी असते भरपूर. आणि आजचा प्रचार दौरा आम्ही शहर आणि बाजार असा ठरवला होता. त्यामुळं आज प्रचार करत असताना अतिशय काही गोष्टी गमतीदार म्हणता येतील किंवा लोकांचा इतका मोठा सहभाग आमच्या पाठीशी रोज आमच्या ऑफिसवरती मी आज होतो खरं तर सकाळी थोडा वेळ आणि दुपारच्या मधल्या वेळेत, तर एवढ्या तरुणांचा सहभाग या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. स्वतःहून तरुण या ठिकाणी येत आहेत, पक्षप्रवेश करतायत. राजसाहेबांना आमचा मानणारा जो तरुण असेल गावागावातील हक्काने तरुण फोन करतोय, भेटण्यासाठी वेळ मागतोय. भेटायला वेळ खरं तर आम्हाला आता या प्रचार दौऱ्यामुळे देता येत नाही, परंतु मी आज श्रीगोंद्याकडे आहे, त्यामुळे मी कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की दुपारी, सकाळी आणि संध्याकाळी आपण भेटू. आताही मला अजून एक दहा पंधरा कार्यकर्ते या ठिकाणी भेटायला येणार आहेत. हा जो कार्यकर्त्यांचा प्रतिसाद पाहून आहे ना, आम्ही भारावून जातोय साहेब, की खरंच एकीकड पैशाचा बाजार, पैशाचा पाऊस आणि एकीकडे एक सर्वसामान्य माणूस. आणि आज आपण एक चांगली अशी तयारी करून मतदारांपुढे जात आहेत. मतदारांना त्यांच्याकडून काय अडचणी आहेत, त्यांच्या काय अपेक्षा आहेत, एक आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्या आमदाराकडून काय लोकांच्या अपेक्षा असतात, या अपेक्षा आम्ही ऐकून घेतोय, समजून घेतोय. लोकांना काय अडचणी येतात, पाच वर्ष पुढचं काम करत असताना आपल्याला काय अनुभव, नंतर आपल्याला काय कामं करायचे आहेत, हे सगळं आम्ही सविस्तर लोकांकडून माहिती करून घेतोय. आम्ही आमचा अजेंडा ठरवलेला आहे की हे समाजासाठी वाहून घ्यायचं आहे. मी पहिलंच सांगितलं होतं सुरुवात करताना की मी समाजासाठी सेवक म्हणूनच काम करणार आहे, आमदार हे नावच लावणार नाही. आणि आज जो त्यामुळे लोकांचा जो प्रतिसाद आहे ना आम्हाला, हे पाहून असं वाटतंय की खरंच ही जी लढाई आहे ना सर्वसामान्य आणि जे कोणी असतील समोर ह्यांची नसून ही समाजाने हातात घेतलेली लढाई आहे. लोकांनी हा एवढा मोठा प्रतिसाद बघून आम्ही या ठिकाणी खरंच आज मी तुम्हाला कालही सांगितलं, माझ्या रोजच्या दौऱ्याचं अपडेट मी तुम्हाला देतच असतोय, परंतु रोज शंभर शंभर दीडशे दीडशे कार्यकर्ते आम्हाला जॉईन होत आहेत, प्रत्येक गावातून कार्यकर्ते भेटत आहेत आणि दादा तुम्ही आता लढा, दादा आम्ही तुमच्या सोबत आहोत, मागं आहोत. मी खरंच तुमच्या माध्यमातून मी लोकांना विनंती करतो की सर्व स्तरावरील लोक हे माझ्यासाठी नाही पण या श्रीगोंदा तालुक्यासाठी, या श्रीगोंदा नगर विधानसभेसाठी म्हणून लोकांचा पाठिंबा आम्हाला मिळतोय. आणि जनतेने पण भरभरून असे आमच्यावर विश्वास टाकून वीस तारखेला खरंच जनतेने जो त्यांच्या आशीर्वादरूपी मतदान करतील ते आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट असेल.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news Shrigonda.